घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 17 ऑगस्टच्या भागामध्ये ऐश्वर्या स्वतःच्या जाळ्यात अडकलेली आहे आणि आता ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये अडकवणारा दुसरा तिसरा कोणीही नसून सारंग आहे. तिच्या तोंडून तिचे गुन्हे कबूल करून तिच्या जाळ्यात तिला अडकवणाऱ्या सारंगने काय केले पाहूया. इकडे जानकी सुमित्रासाठी प्रार्थना करत असते आणि त्यावेळेला गुरुजी सांगत असतात, हे बघ, श्रद्धेने आणि तपश्चर्येने सगळं केलं ना की सगळं काही ठीक होतं. तशी श्रद्धा जशी महत्त्वाची तशीच तपश्चर्यासुद्धा खूप महत्त्वाची आहे. तू तुझ्या सासूसाठी जे काही मी तुला व्रत सांगितलंय ते व्रत कर, देवी आईच्या प्रदक्षिणा घाल आणि त्यानंतर सगळं काही ठीक होईल. असं म्हटल्यावर ती जानकी हातामध्ये ताट घेते आणि त्यानंतर औक्षण करते देवी आईचं आणि त्यानंतर मग प्रदक्षिणा घालायला लागते. ती सांगत असते, देवी आई, माझ्या सासूबाईंवरती जे काही म्हणजे माझ्या आईंवरती जे काही संकट आले ते सगळं संकट तू दूर कर आणि या सगळ्यामध्ये आमच्या कुटुंबाला सगळं संकट सहन करण्याची बळ दे आणि या सगळ्यामध्ये ही सगळी त्रेधातिरपीट थांबव. मला तर सगळ्या गोष्टींना सांभाळून घेताना खूप त्रेधातिरपीट होत आहे. इकडे आईंना सारंग भाऊजींचं सत्य लपवायचं आहे आणि त्यासाठी त्यांना खोटं बोलायचं, त्यांची तब्येत जपायची आणि त्याचबरोबर इकडे ऐश्वर्याच्या समोर आम्ही जे काही कटकारस्थान करतोय त्या गोष्टी लपवण्यासाठी आता इकडे तिची नजर आम्हाला हे करायला लागते. इकडे आईंसाठी खोटं बोलायला लागतंय तर तिकडे तिकडे आता ऐश्वर्याचं हे सगळं खोटं आता ऐश्वर्याचं समोर आणण्यापासून थांबवायला लागतंय. आणि त्यातच त्यातच सारंग भाऊजी जिवंत आहेत हे आनंदाची गोष्ट असली तरीसुद्धा हे सगळं ऐश्वर्यापासून लपवताना होणारी त्रेधा तिरपीट, ऐश्वर्यापासून करताना त्रेधा तिरपीट, ती आमचा करणारी पाठलाग, हे सगळं सांभाळून बाकी सगळं करायला लागते आणि त्यातच आईंना सांभाळायला लागते, सारंग भाऊजींना सांभाळायला लागते. अनेक गोष्टी तारेवरच्या कसरत करत आम्ही करतोय, पण आता हे सगळं करतोय त्या सगळ्यात यश येऊ दे आणि ऐश्वर्याने जे काही कारस्थान केले ते सगळं सगळं उघडकीला येण्यामध्ये यश येऊ दे, असं म्हणत जानकी आपल्या घरामध्ये चाललेली अवस्था सगळी देवी आईच्या समोर मांडते आणि हे सगळं काही सुरळीत होऊ दे असं देवी आईकडे आशीर्वाद मागत असते. देवी आईकडे गोल प्रदक्षिणा घालत असताना तिला आता सारंगचा तो फोटो आठवतो आणि ती विचार करते, नाही काही झालं तरी हे जरी आम्ही नाटक केलं असलं तरी हे फक्त ऐश्वर्यासाठी आहे. सारंग भाऊजी सुखरूप आहेत आणि त्यामुळे त्यामुळे आम्ही या सगळ्यामध्ये आता आमच्या सारंग भाऊजींना परत घरी आणणार, फक्त ऐश्वर्याला धडा शिकवायलाच पाहिजे. हा सगळा विचार तिच्या डोक्यात चालू असतो आणि त्यानंतर इकडे आता घरात सारंगचे पूजन होतं, सारंगच्या फोटोला हार घातला जातो. ऐश्वर्या विचार करत असते, या लोकांचं काय चाललंय मला कळत नाहीये, पण या सगळ्यामध्ये मला आता सत्य शोधून काढायला पाहिजे असा विचार करत ती आता असते की यांचं काहीतरी नाटक चाललंय. तोपर्यंत जानकी सुमित्रासाठी फळं घेऊन येते. सुमित्रा सांगत असते, काय ग ऐश्वर्या, काय ग ऐश्वर्या, काय ग जानकी, म्हणजे सारंग कुठे आहे? मला भेटायला सुद्धा काही आलेला नाही आहे. यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, आई तुम्ही काळजी करू नका, सारंग भाऊजी आहेत ना, हे थोडेसे शेतीच्या कामामध्ये बिझी झालेत. तुम्हाला कळतंय का, ते आता शेतीची कामं करतात, त्यांना ना आता पेरणी वगैरे हे असं काम असतं ना, आणि त्यामुळे ते आता ती कामं करण्यामध्ये बिझी आहेत, त्यामुळे त्यांना आता सध्या वेळ नाही आहे. शेती म्हटलं की सारंग भाऊजींचा अख्खा दिवस जातो ना त्याच्यामध्ये. यावरती ती म्हणते, हो पण त्यांना सांग ना मला भेटून जा. यावरती जानकी म्हणते, हो मी नक्कीच सांगेन तुम्हाला भेटून जायला, तुम्ही बिलकुल चिंता करू नका. जानकीला आता सुमित्रा म्हणत असते, पण त्याला कळलं असेल ना की मी इथे आजारी आहे, मग तरीसुद्धा तो मला भेटायला का नाही आला असं म्हटल्यावरती मग आता लगेचच जानकी सांगते, नाही ते येतीलच, लवकरच ते तुम्हाला भेटायला येतील, तुम्ही चिंता बिलकुल करू नका असं म्हणत ती आता सुमित्राला समजवत असते. पण कुठेतरी सुमित्राच्या मनामध्ये सारखी शंका येत असते आणि सुमित्रा मला सारंगला भेटायचं, त्याला सांग मला भेटून जा असं म्हणत असते. इकडे सारंगची पण तीच अवस्था असते. आईला ज्या वेळेला समजेल ना की हे आपण नाटक केले त्यावेळेला खूप कठीण परिस्थिती होईल. मला असं वाटते की एकदा मी आईची भेट घेऊ का? यावरती ऋषिकेश सांगत असतो, नाही रे बाबा. त्यावरती सारंग म्हणतो, दादा तुम्हाला वाटतंय की ऐश्वर्या साधी सोपी आहे, ती काहीतरी साधी कारस्थानं करते, पण नाही, तुम्हाला दोघांना माहिती नाही आहे, मी तिची सगळी कारस्थानं पाहिलीत, कोणत्या लेवलला ती बाई जाऊ शकते, कोणत्या लेवलला ती बाई जाते, हे सगळं सगळं मी पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे तू चिंता म्हणजे तुम्ही ना विचारसुद्धा करू शकत नाही अशा पद्धतीने ती आता हे सगळं करते. तुला समजतंय का? म्हणजे तुम्ही या गोष्टीचा विचार पण करू शकत नाही की ऐश्वर्या असं काही करू शकते, पण ती ती तसं नक्कीच करू शकते, ही गोष्ट तुला समजत नाही आहे. यावरती सौमित्र सांगायला लागतो, हे बघ ते काही नाही आहे, आपण ऐश्वर्याला अडकवण्यासाठीच हे सगळं केलं आहे ना, मग काही झालं तरी ऐश्वर्या या सगळ्यामध्ये अडकणार. तू चिंता करू नकोस सारंग, स्वतःला दोष देऊन घेऊ नकोस, बघूया आपण पुढे काय घडतंय ते. पण सारंग सांगतो, तुम्ही सगळ्यांनी सावध राहा, कारण या ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता जर ठीक करायचं असेल तर तुम्हाला अलर्ट राहणं गरजेचं आहे असं आता सारंग सांगत असतो. आणि त्यानंतर मग आता तो म्हणतो की मी तिच्यासोबत राहून अनेक गोष्टी बघितल्यात, मी कधी करण्याचा पण विचार करू शकत नाही अशा गोष्टी ती करू शकते. आणि खरंच तसंच घडत असतं. इकडे ऐश्वर्या हॉस्पिटलमध्ये सुमित्राच्या समोर आलेली असते. ऐश्वर्या विचार करत असते, काही झालं तरीसुद्धा आता ना ह्यांनी का नाही सांगितलेलं आहे, यांनी सगळ्यांना का नाही सांगितलंय की म्हणजे सारंग गेलेत म्हणून. ही गोष्ट जर का आता इकडे सांगितली नाही आहे तर ही गोष्ट मला सांगायलाच पाहिजे. काही झालं तरीसुद्धा ही गोष्ट मला सांगायला पाहिजे आणि त्यासाठी मला हा गौप्यस्फोट करायलाच पाहिजे. म्हणून आता ती सिटी हॉस्पिटलमध्ये भेटायला येते आणि त्याच वेळेला आता इकडे जानकी ऋषिकेशला कॉल करते. ऋषिकेशला कॉल करून जानकी सांगते, मला काय वाटते की आपण ना आईंची आणि सारंग भाऊजींची ना भेट घडवूया का? ऋषिकेश म्हणतो, जानकी, आत्तापर्यंत सगळं केलेलं संपून जाईल आणि सगळ्या गोष्टी विचित्र पद्धतीने होतील आणि आत्तापर्यंत आपण जे काही सिक्रेट ठेवले ते फुटेल आणि मग ऐश्वर्याला कसं पकडणार? यावरती जानकी सांगायला लागते, नाही हो, पण मला आईंची अवस्था बघवत नाही आहे. एकदा आपण भेट घडवून आणली तर? यावरती आता इकडे ऋषिकेश आणि तिचं बोलणं चालू असताना ऐश्वर्या हॉस्पिटलमध्ये येते आणि हॉस्पिटलमध्ये आलेली ऐश्वर्या ताबडतोब सुमित्राच्या इथे जायला निघते. सुमित्राच्या इथे जायला निघून ती सुमित्राला आता सगळं सत्य सांगण्याचा प्रयत्न करणार असते. इकडे जानकी फोनवरती बोलत असते, तोपर्यंत ऐश्वर्या आपला डाव साधते आणि ऐश्वर्या डाव साधून त्यानंतर मग लगेचच ऐश्वर्या आता इकडे सुमित्राच्या समोर येते. तोपर्यंत सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या काय गं हे, का तू अशा पद्धतीने समोर आलेली आहेस माझ्या, का हे सगळं केलेलं आहेस? असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, काही नाही, म्हणजे मी काय, मी हे सगळं माझ्या सारंग गेलाय म्हणून मी हे रूप धारण केले. सुमित्रा म्हणते, काय बडबडतेस? तोपर्यंत इकडे आता सुमित्राचं किंचाळणं इकडे जानकीला ऐकू येतं. जानकी फोनवरती बोलत असते तर इकडे ऐश्वर्या सांगते, आई आपला सारंग गेलाय म्हणून मी हे विधवेचं रूप धारण केले. माझा सारंग या जगातून गेलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्यांनी तुम्हाला फसवलंय. तुम्हाला फसवून या सगळ्यांनी आता इकडे हे सांगितलं नसलं तरी मला असं वाटतं की तुमच्यासमोर हे सत्य यायलाच पाहिजे आणि म्हणून मी हे तुम्हाला सत्य सांगत आहे. खरंच माझं कुंकू पुसलं गेलंय तर मी पांढरी साडी नाही नेसू तर काय करू? असं म्हणत ऐश्वर्या रडायला लागते. तोपर्यंत सुमित्रा तिच्याकडे पाहते आणि सुमित्रा तिला पाहत आता म्हणायला लागते, काय बोलतेस ऐश्वर्या, असं कसं घडलं, काय झालंय सारंगचं? तोपर्यंत तिकडे जानकी येते आणि ऐश्वर्या, का हे सगळं नाटक करत बसलेली आहेस तू? सारंग भाऊजींना काही झालेलं नाहीये. आई तुम्ही हिच्यावरती विश्वास ठेवू नका, सारंग भाऊजींना बिलकुल काही झालं नाही असं आता जानकी सांगत असते. त्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, जानकी मला खरं खरं सांग. यावरती जानकी सांगते, हो आई, खरंच सारंग भाऊजींना काहीच झालेलं नाहीये. तुम्ही का या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेताय? असं काहीही घडणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगते, भास्कर जानकी, तू माझ्या नवऱ्याचा हा सगळा खेळ आहे ना, हा सगळा खेळ थांबव. माझ्या नवऱ्याला या सगळ्यामध्ये आता इकडे त्रास होईल असं बोलू नकोस. तो गेलेला आहे, त्याच्या आत्म्याला तरी शांती मिळावी यासाठी मी प्रयत्न करते आणि तुझं काय चाललंय जानकी?
तू हे सगळं जे काही करतेस ना थांबव जानकी, थांबव. माझ्या नवऱ्याला त्रास होईल असं करू नकोस. माझं कुंकू तर पुसलं गेलंय, पण आता माझ्या भावनांशी खेळ खेळू नकोस. खरं काय आहे ते सांग जानकी, खरं काय आहे ते सांग जानकी. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, जानकी आता मला सुद्धा खरं ऐकायचं आहे. काय जे खरं आहे ना ते सगळं सगळं मला ऐकायचं आहे. बोल, तू सांग मला, सारंगचं काय झालंय? सारंग सुखरूप आहे ना? यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, बास कर जानकी, अजून किती खोटं बोलशील? खोटं बोलून तू सत्य लपवू शकत नाहीयेस. काही झालं तरीसुद्धा सत्याचा उलगडा होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर जे काही खरं आहे ते खरं बोल तू. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या की माफ कर जानकी, पण आईंना खरं कळलंच पाहिजे. ऐश्वर्याला हे सगळं बोलताना ऐकल्यावर ती सुमित्रा म्हणते, जानकी बोल लवकर. मग जानकी सांगते, हो आई, ऐश्वर्या बोलते ते खरं आहे, सारंग भाऊजी गेले. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते जानकी. असं म्हटल्यावर ती सुमित्राला धक्का बसतो, काय सारंग गेला? जानकी तू माझ्यापासून सत्य का लपवलंस? यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, हो आई, तुम्हाला अंधारात ठेवून यांना काय मिळणार आहे मला खरंच माहिती नाही आहे, पण सारंग गेलाय, माझा नवरा गेलाय आणि तुम्हाला त्याचं साधं अंत्यदर्शनसुद्धा या लोकांनी घडवून आणलेलं नाही आहे. असं म्हणत ती आता सुमित्राच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करत असते. सुमित्राला या गोष्टी सहनच होत नसतात. काय बोलतेस जानकी, का फसवलंस मला? का या सगळ्यामध्ये माझ्या मुलगा गेलाय हे सत्य मला नाही सांगितलंस? यावरती ऐश्वर्या म्हणते, हो आई, मला पण तुमच्या आधाराची गरजच होती, म्हणूनच मी या सगळ्यामध्ये तुम्हाला हे सगळं सांगण्यासाठी हे आलेली आहे आणि हे सगळं सत्य तुम्हाला समजलं पाहिजे असं मला वाटते, म्हणून मी तुम्हाला हे सत्य सांगायला आले, असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग आता सुमित्रा ऐश्वर्याचं काही म्हणजे जानकीचं काहीच ऐकत नाही आणि तडक निघून जाते ती म्हणजे आता इकडे घरी. जानकी तिला समजवत असते पण सुमित्राला काहीच ऐकायचं नसतं. ती आता सुमित्रा काहीच ऐकत नाही. जानकी म्हणते, आई थांबा, तुम्हाला हॉस्पिटलमध्ये थांबण्याची गरज आहे, तुमची तब्येत बिघडलेली आहे, तुम्ही इथेच थांबा. म्हणते, बाद झालं जानकी, आता मला काहीही ऐकायचं नाही आहे, तू तर गप्प बस. माझ्याशी खोटं बोललीस, माझ्या सारंगच्या बाबतीत माझ्याशी खोटं बोलून तुला काय मिळालं जानकी? का एका आईची अशा पद्धतीने फसवणूक केलीस तू जानकी? असं म्हणत ती जानकीवरती खूपच चिडलेली असते आणि जानकीवरती आरडाओरडा करत असते आणि जानकीला बोलत असते. बरं, हे सगळं चालू असताना ऐश्वर्या म्हणते, आई चला आता तुम्ही एक क्षण इथे थांबू नका, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला इथे थांबू देणार नाहीये. असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या आईंना घेऊन जाते. जानकी विचार करते, मी लगेचच आता इकडे हे सगळं कळवते ऋषिकेशला. तोपर्यंत ऋषिकेश आणि आता सौमित्र हे बोलत असतात. सौमित्र सांगत असतो, दादा ऐक ना, ऐक ना, मला आईला एकदा भेटू दे ना दादा, प्लीज मला एकदा आईला भेटू दे, असं तो म्हणायला लागतो. त्यावरती आता इकडे नेमका जानकीचा कॉल येतो आणि जानकी सौमित्र ऋषिकेशला सगळं सत्य सांगते. ती सांगते, खूप मोठा गोंधळ झालाय, ऐश्वर्या इकडे आली होती आणि ऐश्वर्या पांढरी साडी नेसून आली आणि ती मुद्दामच आईंच्या समोर आता उभी राहिली. ऐश्वर्याने पांढरी साडी नेसून आता आईंच्या समोर उभे राहून खूप मोठा आता तिने आईंच्या समोर सत्य उलगडले. तिने आईंना सारंगभाऊजी गेल्याचं सगळं सत्य सांगितलंय. यावरती आता इकडे सगळे सांगायला लागतो ऋषिकेश, काय आईला सत्य समजलंय? यावरती मग आता ती सांगते, हो आईला सत्य समजलंय. यावरती सारंग म्हणतो, नाही दादा, आता मी थांबू शकत नाहीये, मला सगळं सगळं सत्य जे काही आहे ते आता आईच्या इथे जाऊन सांगायलाच पाहिजे. मला आईला भेटू दे, जोपर्यंत मी आईला भेटत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही. त्यावरती जानकी म्हणते, मलासुद्धा सारंग भाऊजींचं म्हणणं पटतंय, सारंग भाऊजी जे काही बोलतायत ते म्हणणं मला पटलेलं आहे. तुम्ही आता सारंग भाऊजींना थांबवू नका, मला असं वाटतंय की त्या दोघांची भेट घडवू दे. यावरती ऋषिकेश म्हणतो, तुम्हाला दोघांनाही समजतंय का? तुम्ही दोघंजण एका वेगळ्याच पद्धतीने विचार करताय, पण तसं बघायला गेलं तर तशी तुमचा विचार करण्याची पद्धत पूर्णपणे चुकीची आहे. आत्ता जर का या पातळीला येऊन आपण आईच्या समोर सगळं सत्य आणलं तर काही खरं नाही आहे. यावरती जानकी सांगायला लागते, नाही नाही, मला काय वाटतं पण आईंच्या तब्येतीसाठी हे आवश्यक आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी सध्या तरी तू कोणत्याही प्रकारे हे करणार नाही आहेस, मी जे काही सांगतोय ना ते ऐक. यावरती ती सांगते, नाही मला खरंच आईंची खूप काळजी वाटते, आईंना काही झालं तर? ऋषिकेश म्हणतो, काही होणार नाही आहे, काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आहे ना इथे, तू चिंता करू नकोस. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, नाही ऋषिकेश मला खूप भीती वाटते आहे. ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, जोपर्यंत मी तुला सांगत नाही आहे तोपर्यंत तू कोणत्याही गोष्टीची घाई करणार नाही आहेस, थांब आधी या ऐश्वर्याचा काय डाव आहे तो आपल्याला बघायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती जानकी फोन कट करते. कट केल्यावरती मग आता इकडे सारंग हट्टाला पेटतो, हे बघ दादा, हे सगळं झाल्यामुळे आईची तब्येत जर का बिघडणार असेल तर मला आईच्या जवळ जाऊ दे, तिला सांगू दे, तिला भेटू दे, तिला भेटून मी एकदा भेटलो ना की तिला बरं वाटेल. यावरती आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, पण तू आईला भेटल्यावरती जर का ऐश्वर्याला समजलं आणि त्यानंतर तिने काही डाव रचला तर, आणि मग तिचं काहीच आपल्याला करता येणार नाही आहे, सगळी प्रॉपर्टी तिच्या घशात. हे बघ माझ्यावरती विश्वास ठेव, मी सांगतोय ना आईला काहीही होणार नाही आहे. आई आई या सगळ्यामध्ये आता तू सुखरूप असणार आहे. तू फक्त धीर धर. तू कोणत्याही बाबतीत आता असा काही विचार करू नकोस. काही झालं तरीसुद्धा मी तुला सांगतोय की मी आईला सुखरूप बरं करेन, पण यावेळेला ऐश्वर्याच्या नादात अडकू नको. यावरती सारंग म्हणायला लागतो, नाही दादा, तुम्हाला जसं वाटतंय ना तशी ऐश्वर्या नाही आहे. तुम्ही तिला ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करताय, पण ती ट्रॅपमध्ये अडकणारी नाही आहे. ती तुम्हाला अडकवेल, तुम्हाला अडकवेल आणि आता या सगळ्यामध्ये ती काहीतरी वेगळंच कारस्थान करेल. यावरती ऋषिकेश सांगतो, हे बघ, तू शांत बस. आपल्याला आता ऐश्वर्यावरती दबाव वाढवला पाहिजे. आणि असं म्हणत तू इथेच थांब, वेळ आली की मी तुला कळवतो काय ते, कारण सध्या तरी आपल्याला आईला काहीही गोष्टी न सांगणं हे जास्त महत्त्वाचं आहे. असं म्हणत आता इकडे ऋषिकेश तिथून निघून जातो. ऋषिकेश निघून गेल्यावरती आता इकडे सारंग विचार करतो, दादाला कळतच नाही आहे, दादाला समजत नाही आहे की मी जे काही सांगतोय ते कशासाठी सांगतोय, कारण कारण दादानी या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचं घाणेरडं रूप पाहिलेलं नाही आहे. असं म्हणत त्याला भीती वाटते की ऐश्वर्या कोणत्याही खालच्या पातळीला जाऊ शकते आणि आता या घराला बर्बाद करण्यासाठी ती काही करू शकते आणि त्यामुळे तो चिंतेत असतो. इकडे तोपर्यंत सौमित्र आणि अवंतिका घरी असते. ऋषिकेश घरी येतो आणि तो सांगतो की आई घरी यायला निघालेली आहे. आणि तोपर्यंत आता इकडे सुमित्रा येते, सारंग सारंग असं म्हणत ती रडायला लागते. ज्या वेळेला सारंग सारंग असं म्हणत ती रडत असते आणि तोपर्यंत इकडे आता लगेचच नाना तिला समजवतात, हे बघ, मी तुला जे काही सांगतोय ना ते ऐक. काही झालं तरीसुद्धा म्हणजे कसं आहे, ज्याची जेवढी दोर आहे ना तेवढी दोर या सगळ्यामध्ये आता निभावणार असते. तू तू काही बोलून किंवा तू काही करून या गोष्टी होणार नाही आहेत. त्यामुळे तू जरा तरी सावर स्वतःला, स्वतःला सावर आणि या सगळ्यामध्ये आता स्वतःला सावरून तू न कोणत्याही बाबतीत त्रास करून घेऊ नकोस. तुझ्या रडण्यामुळे सारंगला नाही बरं वाटणार आहे, तुझ्या रडण्याने तो नाही बरा होणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात नाना. त्यावरती सुमित्रा म्हणते, नाही, माझ्यापासून सत्य लपवण्याची काय गरज होती? का गरज होती? तुम्ही माझ्यापासून सत्य का लपवलं? नाही, माझ्यापासून सत्य लपवण्याची खरंच तुम्हाला गरज नव्हती. असं म्हणत ती रडायला लागते. नाना तिला समजवतायत, सगळेच समजवण्याचा प्रयत्न करतायत, पण या सगळ्यामध्ये ती कुणाचं ऐकत नाही आहे. तोपर्यंत ऐश्वर्या तिकडे आलेली आहे. ऐश्वर्या आलेली आहे आणि त्यानंतर मग आता ऐश्वर्या सांगते, आई आई, तुमच्यापासून गोष्टी लपवल्या. त्यावरती लगेचच सुमित्रा चिडते, हो जानकी, तू का माझ्यापासून गोष्टी आता लपवलेल्या आहेस ही गोष्ट मला कळत नाही आहे. तू का नाही मला आता सगळं सत्य सांगितलंस, असं म्हणायला लागते. त्यानंतर मग आता इकडे जानकी तिला काही समजवणार तर सुमित्रा म्हणते, दूर हो माझ्यापासून. सुमित्रा जानकीला झटकते आणि बाजूला करते आणि तू तू ऐश्वर्या जरा शांत राहा. हे बघ, काही झालं तरीसुद्धा तुला तुला या सगळ्यामध्ये आता स्ट्रॉंग राहायला पाहिजे आणि मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. इकडे तोपर्यंत जानकी सांगते, हे बघा आता तुम्ही सगळ्यांनी मी जे काही सांगते ना ते ऐकायचं आहे. काही झालं तरीसुद्धा आता आपल्याला ऐश्वर्याला लवकरात लवकर ट्रॅपमध्ये अडकवायचे असेल तर पुढचं प्लॅनिंग करायला पाहिजे. असं म्हणत ऐश्वर्याच्या तोंडून सत्य वदवून घेण्यासाठी ऐश्वर्याला किडनॅप केलं जातं, एका कारमध्ये बंद केलं जातं आणि आता सारंगच्या भूताचा खेळ खेळत ऐश्वर्याचा तमाशा कसा होणार, ऐश्वर्या सत्य कसं सांगणार, पाहणं रंजक ठरेल.